वाच बरं. हा, वाच.
किशोरने दोनशे पाच पॉईंट फाईव्ह झिरो ची औषधे आणि एकशे ऐंशी पॉईंट पाच शून्य एक ची एक विजेरी घेतली आणि दोन्हीसाठी पाचशे ची नोट दिली.
हम्म.
त्याला परत मिळालेले पैसे आहेत. सर, मग आधी आपल्याला
हम्म. तुला दिसले? हा.
दोनशे पाच पॉईंट पन्नास, एकशे ऐंशी पॉईंट पन्नास यांची बेरीज करायला लागेल.
हा. बर, दोनशे पॉइंट पाच, दोनशे पॉईंट पाच, दोनशे पाच पॉईंट पाच आणि एकशे ऐंशी पॉईंट पाच, बरोबर?
हो, मग त्यांची बेरीज
हम्म. हा.
मग झिरो झिरो टेन झाले. Six five one five plus one six, eight तसेच तसं आणि थ्री.
okay, carry एक. हम्म. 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 हम्म.
Sir, three hundred eighty six रुपये झाले, पण आपल्या फाईव्ह हंड्रेड मधून three hundred three hundred eighty six minus करायला लागतील.
ओके, म्हणजे दुकानदारला पाचशेची नोट दिला. Okay, very good.
Sir, मग झि झिरो आहे ना, झिरो आहे, मग झिरोने मायनस नाही होत, म्हणून फाईव्ह कडनं एक उसनं घेतला.
बोल की पुढं. चला, फाईव्ह पण उसना घेतला, याला दिला शेजाऱ्याला, शेजाऱ्याने ह्याला दिला.
शेजाऱ्याने दुसऱ्या शेजाऱ्याला दिला.
ओके, बरोबर, शेजाऱ्याने दुसऱ्या शेजाऱ्याला दिला. चला, दहा मधून सहा गेले.
हा, मग दहातनं चार गेले, दहातनं सहा गेले चार.
हा, चला, इथं नऊ, नऊ मधून
नाईन मधून एट गेले एक.
हम्म.
आणि चार आपण उसनं घेतलेलं चार झालं, मग एक झालं.
आणि इथं हा.
एक राहिले.
ओके, एक राहील. एकशे चौदा रुपये.
ऑप्शन नंबर बी येतो, एकशे चौदा.
एकशे चौदा, ऑप्शन नंबर बी. चला, व्हेरी गुड. चला, सगळ्यांना समजलं बाबा ह्या पण क्वेश्चन.